गोंदिया दिव्यांगांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा. गोंदिया जिल्ह्यात आज दिव्यांग बांधवांनी आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला आणि आंदोलन केले आहे. या मोर्चाच्या माध्यमातून विविध मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधण्यात आले. यामध्ये दिव्यांगांसाठी स्वतंत्र मंत्रालयामध्ये विविध प्रशासकीय अधिकारी देण्याबाबत आणि दिव्यांगांच्या मानधनामध्ये साठ हजार रुपये प्रमाणे वाढ करावे अशा विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यात जिल्हास्तराच्या पंधरा मागण्या आणि पाच राज्यस्तराच्या मागण्या होत्या आणि या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर राज्यव्यापी आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळेस दिव्यांग बांधवांनी दिला आहे.
लक्षवेधी आंदोलन केलेलं आहे. प्रशासन आणि नवीन सरकार यांना आम्ही वीस सूत्री मागणीचं एक निवेदन दिलेलं आहे. त्या मागण्यामध्ये आम्ही एक महिन्याचा कालावधी यांना दिलेला आहे. एक महिन्याच्या कालावधीमध्ये जर आमच्या मागण्या त्यांनी.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.